पहिली रिॲक्शन दाखव ना, पहिली रिॲक्शन. साडी घातल्यानंतर पहिली रिॲक्शन.
साडी.
तिला साड्याच घ्या आता, तिला लय आवडते.
मला पप्पा एक कुर्ता पाहिजे.
वेदांना कुर्ता, दीदीला साडी.
आईला व्हिडिओ कॉल.
त्याच्यात होते बघ.
काय मी
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
तांदूळ तांदूळ नसतात का? असते तांदूळ. हा, असतात ना. 1 रुपया सुपारी.
सुपारी कशाला?
नाही ना?
सुपारी नाही.
नाही.
कशाला लागते?
नाही ना, नस ते भाऊबीजला असते ना सुपारी पान. चालले ताईची आवरावर.
तर इथे चाललेली आहे आमची रक्षाबंधनची तयारी. ताट वगैरे सजवते. आतापर्यंत समीक्षेचं आवरून वगैरे दिलं, तर रुपाली आली, त्यानंतर मग आमचं चालू आहे तयारी. तर समीक्षाला ताट सजवून दिलं, आता ठेवलेल्या आहेत राख्या. आता पटकिनी राखी बांधून घ्यायची. तर समीक्षा खूप खुश होती आज साडी घातल्यामुळे आणि तिचे पप्पा, तिचे चुलते सगळे खुश झाले. वा, समीक्षाने साडी घातली. आईंना फोन केला होता व्हिडिओ कॉल, तर त्यांना पण छान वाटलं. अरे वा, समीक्षाने साडी घातली, छान दिसते, असं तसं. आणि तुमच्या कालच्या कमेंट होत्या, रुपालीच्या व्हिडिओवरती पण होत्या आणि माझ्या पण व्हिडिओवरती होत्या की छान दिसते समीक्षाला साडी वगैरे. तर thank you so much. पण समीक्षाला आवडते साडी घालायला आणि तिला म्हणजे आपल्याला कसं लहान असताना आपल्याला साडी, अरे साडी कधी घालू, हे ड्रेस नको. आणि आमचं असं झालं की साडी नको बाबा, ड्रेस घालूया किंवा काहीतरी टॉप पॅन्ट, जीन्स पॅन्ट असं घालूया असं वाटतं. तर आता समीक्षाने वेदांतला राखी बांधून घेतलेली आहे. त्यानंतर आता प्रांजल राखी बांधते आणि चाललेलं आहे. म्हणजे वेदांचं अगोदर होऊ द्यायचं, नंतर मग ह्यांचं, नंतर मग भाऊजींचं, असं चाललं होतं. एक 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 जणांचं उरकून घ्यायचं चाललं होतं, नाही तर मग लय गोंधळ झाला.
नाही ना. नाही नाही नाही.
असं नाही काय, चिकन नसतं खायचं.
ती नजर नाही लागत.
इथं प्रिशा काय राखीच नव्हती बांधत, तर ती तिच्या मम्मीला म्हणायची तू बांधू लाग मला राखी. आणि मग रुपालीने तिला मदत केली. आता एवढ्याशाला काय कळतं नाही, एवढ्याशाला जमत पण नाही, फक्त चॉकलेटवर लक्ष होतं की काय मला गिफ्ट वगैरे देणार त्याच्यावरती. तर माझ्या भावाच्या मुलीचा पण व्हिडिओ असंच काढला होता ती राखी बांधताना, तर तिचं पण लक्ष तसंच आहे चॉकलेटवरतीच. तर आता बघा ही मस्तपैकी इथं रक्षाबंधन चालू आहे. तर यांना पण बहीण नाही आहे, बहीण आहे मावस, पण ते येत नाहीत, चुलत आहेत त्या पण नाही आहेत, गावावरनं कधी येणार. तर मावस बहीण येत असतात पण त्या ह्यावेळेस आलेल्या नाहीत. आत्याबाई आत्या असतात त्यांच्या, पण त्या पण त्यांचा भाऊ नाही इथं म्हटल्यावरती कशा येणार, तर त्याच्यामुळे त्या पण नाही आल्या. आणि मग मी जसं माझ्या पप्पांना राखी बांधते तसंच माझी मुलगी पण तिच्या पप्पांना राखी बांधते, कारण बहीण नसल्यामुळं आता मग काय करणार ना, तर त्याच्यामुळे त्यांना ती राखी. आणि यांना ह्या लोकांना ना ज्यांना बहीण नसते त्यांना ना राखीची लय हौस असते, खूप म्हणजे खूप. आता आम्ही बहिणी आम्ही राखी बांधायला गेलो ना तर आमचा भाऊ पर संध्याकाळी येतो राखी बांधायला, मग त्याला एवढं काही इंटरेस्ट नसतो रक्षाबंधन किंवा राखी ह्याच्यामध्ये. पण ज्यांना बहिणी नसतात ना त्यांना जास्त अरे आपल्याला राखी कोण बांधणार आहे. माझे मिस्टर पण अरे दीदी त्यांचं सकाळपासून चालू होतं, अरे राखी कधी बांधायची, कधी बांधायची, कधी बांधायची. तर मी म्हटलं की आता रुपाली ते येतात त्याच्यामुळं मग सगळेजणं सगळे एकट्टीच बांधूया ना, मग आत्ता एकाला आधी एकाला नंतर असं नको, कारण ते सगळं छान नंतर वाटतं सगळ्यांनी एकत्र बांधल्यानंतर. तर पोरी पण बांधतायत आता राखी वगैरे. तर आता ह्यांचं झाल्यानंतर मग भाऊजींचं राखी होईल. तर आम्हाला पण कुठेतरी असं वाटत होतं की नाही का आपण पण जायला पाहिजे होतं. मी तसं ह्यांना विचारलं होतं सकाळी की होय हो मी जाऊ का, म्हणजे कालच विचारलं होतं, पण ते म्हटले नको आता त्यांचं पण हे चाललं आहे तर कशाला जाती, तिथं आहेत तुझ्या दोन बहिणी त्या करतील, किंवा मग तुझी एक बहीण आहे की एकीचं तर नाही येऊ शकत, म्हणजे समजा दाजी नाही आहेत तर ती नाही यायची, मग रोहिणी करेल, जर नसतं तर मग ठीक होतं. आता त्यांची बहीण नाही त्याच्यामुळं मग त्यांचं पण मूड नव्हता एवढा की माझी बहीण नाही. त्यांना खूप राखी आवडते आणि प्रत्येक वेळी मला सांगतात की आम्हाला लहानपणापासून ही राखी बांधायची, असं करायची, तसं करायची. तर खूप छान छान आठवणी असतात रक्षाबंधनाच्या. आणि गेल्या म्हणजे मी सकाळपासून ते माझे गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघत होते. गेल्या 2 वर्षापूर्वी मी तिकडं होते रक्षाबंधनच्या वेळेस, काहीतरी काम होतं त्याच्यामुळे तिकडंच होते, त्यामुळं भारी वाटत होते ती एकत्र येऊन सगळ्याजणी. आणि अगोदरच ठरवतो आपण की तू येणार असेल तर मी येईल, मी येणार असेल तर ती येईल असं. तर ह्या सगळ्या ज्या मुमेंट्स असतात खूप छान वाटतं. कोणाकोणाला जर म्हणजे माहेरी जायला मिळत असेल रक्षाबंधनाला वगैरे तर किती छान ना त्यांचं. जवळ असेल माहेर तर लवकर लवकर जाता पण येईन, पण एवढं लांबून कधी जायचं आणि कधी यायचं माघारी असं होऊन जातं, कारण जास्त सुट्ट्या नसतात. दिवाळीची गोष्ट वेगळी असते, दिवाळीला आपण जाऊ शकतो, थोडा दिवस राहू शकतो, पण रक्षाबंधनला मुंबईवरनं बारामतीला जायचं म्हणजे पूर्ण अख्खा दिवस त्यातच प्रवासात जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच निघायचं म्हटल्यानंतर मग ते नाही जमत आणि पैसे तर पैसे हे होतात, पण थकून जातं माणूस खूप जास्त. गावाला असते मी, जवळपास माहेर असतं माझं, तर मग झालं असतं जाणं वगैरे आणि येणं पण झालं असतं, पण ते कुठंतरी खंत वाटते. लहानपणापासून मला असं वाटायचं की मी ना खूप लांब असावी, म्हणजे खूप लांब मला द्यावी मुंबईला असं वगैरे. तर ते स्वप्न झालं पूर्ण, पण त्याच्या पण काही तोटे असतात लांब राहण्याचे, हे पण तोटे असतात. पण कधी कधी जायला नाही भेटत, जवळ असताना की लगेच गाडीवर जाऊन येऊन लगेच होऊ शकतं, पण कधी कधी खूप वाईट वाटतं, असं वाटतं आपण उगाच लांब आहे. <laughs> तर आता चला, समीक्षाने राख्या बांधल्यात तिच्या भावांना, तिच्या पप्पा चुलते पोरींनी पण बांधलेल्या आहेत. आणि कालपासूनच त्या खूप एक्सायटेड होत्या की दादाला राखी बांधायला कधी जायचं म्हणून. तर शेवटी फायनली झालेली आहे आमची रक्षाबंधन, अशा पद्धतीने चालू आहे. आमचं झाले आता सगळं करून झाले, म्हणजे ओवाळून वगैरे सगळं झालंय, रक्षाबंधनचं सगळं झालं. पण त्यानंतर आमचे फोटो सेशन झाले आणि त्यानंतर आता आम्हाला म्हटलं की थोडासा व्हिडिओ काढावा, कारण फोटो लय काढले आपण आहे ना, पण अजिबात नाही आवडले आम्हाला, अजिबात.
फोटोच चांगले येणार.
चांगलेच आहे ना, म्हणजे ज्यासाठी कॅमेरासाठी घेतलं होतं ना फोटो व्हिडिओसाठी, तोच खराब निघला ना, मग लय असं मनातून कसं तरी दुखतं, टोचल्यासारखं होतं, टोचणी लागते.
तसंच होतंय काय. तुमचा लाल मोबाईल भारी होता ओप्पोचा.
हा,
त्यात लयच भारी फोटो यायचे, लय देखणे. <laughs>
भारी निघायचे आणि छान छान वाटायचं त्यामध्ये, ते फिल्टर वगैरे पण छान होते त्यात.
पावसाळ्यात तर लय भारी वाटायचं.
हा, आणि ह्यात किती पण करा, किती काही करा, ते हाय तसेच, म्हणजे मला तर अजिबात नाही आवडत.
आज आपण दोघींनी साडी नाही नेसली ना?
नाही, आज भाऊच नव्हता आमचा आमच्याकडं, तर कशाला घालायची साडी, आहे की नाही?
नाही, मग आज सगळ्या बायकांनी छान छान नटून थटून चालल्या होत्या.
त्यांचे भाऊ बी होते त्यांच्या बरोबर, आपलं तसं नाही, मग कशाला घालायची? मग जिचा भाऊ होता तिने तर घातली साडी.
बा, ते प्रिशाला तू साडीच घालून आणायला पाहिजे होती.
हा.
आहे की नाही?
दोघींकडे होत्या साड्या तशा पण.
आणि पण मी ना ही अचानक ठरलं साडी घालायचं समीक्षाचं.
आणि हे रस्त्याने यायचं म्हटलं ते वेगळंच लुक वाटलं असतं चालताना.
हा, नाही छान वाटलं असतं ग प्रांजलचं पण छान दिसलं असतं.
पण हे झालं ना अचानकच, आम्हाला माहिती नव्हतं साडी.
अचानक समीक्षाचं ते प्लॅन चेंज झाला त्याच्यामुळं, नाही तर मग ती पण ड्रेसच घालणार होती असं झालं.
असं झालं. चाललंय त्यांचं आता मोबाईल बघायचं.
मोबाईल बघायचं चाललंय आता कधीच. काय म्हणताय अजून?
मोठे दिसतात का कानातले? वगळतील माझे कान.
माझे
टेन्शन नाही माझं. कधीच्या नावातून.
काय?
कानातले मोठे मोठे.
तर चला.
चला आता जायचंय.
जायचं त्यांना म्हणलं जेवण करू आपण, इथंच जेवण करूया.
जायची तयारी.
तर काय म्हणते, काय म्हणते, नको म्हणते.
मग येऊ आता वेदांच्या बड्डेला.
बरं ठीक आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर पण bye bye, thank you for watching.
Bye bye.